बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मी Paranda किल्ला बघितला आणि रस्त्याने जाताना उशीर झाला होता, म्हणलं आता कुठं आराम करावा. तसं माझ्याकडे सगळं हे आहेच, हे बघितलं आहे टेंट. रस्त्याने जाताना मला बुद्धविहार दिसला, चला म्हणलं आता बुद्धविहारामध्ये जाऊन आराम करावा बाहेरच. पण इथं तर आलेलं वेगळंच झालं, इथं पूर्ण व्यवस्था मला. ही माझा रूम बघा इथं माझी अरे तिथं ती ते अन्नदान वगैरे जे केलेत ना त्यांचं आहे. आणि बेड आहे मला मला म्हणजे जे पण इथं कोणाचं यात्रेकरू पर्यटक येतील ना त्यांच्यासाठी ही रूम आहे. फुल फॅनची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आहे, चार्जिंग पॉईंट वगैरे सगळं आहे इथं. हे नटापटा करायला म्हणजे एवढं पहिल्यांदा एवढा भारी विहार मी पहिल्यांदा बघितला आहे. जेवायची पण व्यवस्था नाही केली. आता तुम्हाला मी विहार दाखवतो, चला. ही बुद्धविहार मागच्याच महिन्यात बांधला आहे, म्हणजेच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये बांधला आहे. इथं उद्घाटक जे जे होते ना, म्हणजे आपले आंबेडकर परिवारमधले जे जे सदस्य होते ना ते आले होते. सगळ्यात महत्त्वाचं, ही जे बुद्धविहार बांधले ना हे सरकारच्या निधीतून किंवा कुठल्या आमदाराच्या निधीतून बांधलं नाही, तर ह्या पूर्ण बुद्धविहाराचा खर्च बौद्ध उपासक जे आहेत Paranda किंवा त्या शेजारची जी गावागाव आहेत ना त्या त्यांनी सगळा केला खर्च हे. आणि इथं जे कोणी येतात ना त्यांचं फीडबॅक पण घेतला जातो की तुम्हाला हे कसं वाटलं, आम्ही अजून याच्यामध्ये आपण काही ॲड करू शकता का, याचं त्यांनी इथे वही ठेवले, फीडबॅक नोटबुक. आणि एक गोष्ट सांगायचं लक्षात नाही गेलं तुम्हाला खरं तर, ही जेव्हा बुद्धविहार बांधलं होतं ना आणि जेव्हा उद्घाटन होणार होतं तेव्हा सामान्य माणसाला जास्त बोललंच नाही. ज्यांनी दान दिलं होतं ना त्यांना जास्त बोललंच नाही. फक्त व्ही आय पी लोक म्हणजे ज्यांनी ज्यांनी जास्त दान दिलं होतं ना पैशांचं त्यांनाच बोलवलं होतं. त्याच्यामुळं भरपूर लोक नाराज झाली होती. आता या बुद्धविहाराची देखरेख निकाळजे परिवार करतात. त्यांच्याच घरी मी दोन दिवस होतो. जेवण वगैरे त्यांनी मला दिलं त्यांच्या घरीच. समोर दोन मूर्त्या ठेवल्या होत्या, बुद्धांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. इकडे दोन खोल्या, स्टोर रूम आहे ते. गौतम बुद्धाच्या अगोदर वैदिक काळ होता, पण त्या वैदिक काळातील ज्या ज्या घटना घडायच्या ना त्या गौतम बुद्धांना मान्य नव्हत्या, कारण त्यांना माहिती होतं की देवाच्या नावानं लोकांना वेडं बनवलं जाते, म्हणून त्यांनी स्वतःच एक माणुसकीचा धर्म निवडला. आणि हे त्यांचं विचार त्या काळातल्या लोकांना लईच आवडायला लागले, म्हणून उच्चवर्णीय जे ब्राह्मण होते त्यांना ह्या गोष्टींचा तिरस्कार वाटायला लागला, म्हणून त्या लोकांनी गौतम बुद्धांना भरपूर त्रास दिला होता. पण आता हसायची गोष्ट आहे की तेच ब्राह्मण लोक आज त्याच गौतम बुद्धांना विष्णूचा अवतार मानायला लागलेत. हे फक्त बौद्ध धर्म हे हिंदू धर्मात विलीन करण्याचं एक षडयंत्र आहे. जे लोक बुद्धांना विष्णूचा अवतार मानतात का त्यांच्या घरामध्ये बुद्धांचा फोटो नाही किंवा मूर्ती नाही, या असल्या गोष्टी जास्त विचार करायला होते त्या. हे तळघर आहे, या विहारामध्ये जेव्हा लग्न कार्यक्रम किंवा कुठले मोठे कार्यक्रम असतात ना, तेव्हा खाली लोकांना बसण्यासाठी जागा केली. हे तीन मजली बुद्धविहार केलेला आहे. खाली आपले हे तळघर आहे, वर प्रार्थनाघर आहे, तिसऱ्या मजल्यावर स्तूप आहे. तो वरच्या मजल्यावर जाऊ, जिथं ते स्तूप आहे. इथं काचेच्या खिडक्या त्या बारक्या. मस्त सूर्योदय झाला इथं बघितलं. हा पंचशीलचा झेंडा आणि हे ते स्तूप आहे. वर जेव्हा धम्मवंदन होते ना, त्यासाठी ते स्पीकर लावलेत. आपण जाऊ कडकडने बघू. हे वर जायला पायऱ्या केल्यात असले लोखंडी, वर जायचं. आपण आतमध्ये जाऊ. लाईट लावून नाही का आतमध्ये. काय जबरदस्त दिसतंय रे बाबा हे. एकदम शांत वाटलं लागलं मला तर आतमध्ये. ही आहे ध्यान करण्याची जागा. ही ध्यान करायची जागा. आवाज कसा होतोय बघितलं? बुद्धं शरणं गच्छामि. कसा आवाज होतोय? Jay bhim, नमो बुद्धाय. कसा आवाज जबरदस्त होतोय. आता खाली जाऊ, बंद करूया. मस्त पैकी सकाळ झाली. सूर्याच्या सूर्याची किरण मस्त पैकी तोंडा पडलेली माझ्या. हा, आता एक विशेष गोष्ट तुम्हाला दाखवतो. ही हौद बघा. ही जे आपलं पावसाचं पाणी येते ना, ते इथं साचवलं जाते सगळं. टाकी धुवून झाली की पाणी बाहेर टाकायचं असेल तरी डायरेक्ट इकडल्या पाईपानं बाहेर घाण पाणी. आणि बाथरूमसाठी जर पाणी पाहिजे असेल ना, तर या इथून हे पाईप डायरेक्ट पलीकडल्या बाथरूमकडे गेला आहे. समोर तुम्हाला दाखवतो, एक पाईपलाईन गेली तिकडं समोर, ते बाथरूम आहे. आता थोडा मी इथला व्ह्यू एन्जॉय करतो.
चला जाऊ खाली. आता लाईट लावली त्या खास तुम्हाला दाखवायसाठी. चला टाटा बाय बाय.